नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असे न्यू कलेक्शन घेऊन आलेली आहेत. आज मी तुम्हाला छान छान अशा न्यू कलेक्शनचे साड्या दाखवणार आहेत. यामध्ये बघा, मी तुमच्यासोबत मैसूर सिल्क तसेच पार्टीवेअर साडी, डोला साडी अशा बऱ्याच साड्या शेअर करणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आज आपण मैसूर सिल्क ही साडी बघत आहोत. यामध्ये बघा किती छान असे कलर्स अवेलेबल आहेत. यामध्ये आपल्याला टोटल 6 कलर्स मिळतात आणि ऑफ व्हाईट विथ मेहंदी कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर ऑफ व्हाईट पिंक असे बरेच कॉम्बिनेशन यामध्ये दिलेले आहेत. या साडीवर जरी काम केलेलं आहे, त्यामुळे ही साडी अतिच उठून दिसत आहेत. बऱ्याचदा काठापदराच्या साड्या ह्या आपण घालत असतो आणि आपल्याला त्या आवडत असतात, पण काठापदराची साडी आपण डेली यूज करू शकत नाही किंवा दिवसभर वेअरही करू शकत नाही. तर अशा वेळेस आपल्याला छानही दिसायचं असतं आणि आपल्याला काठापदराच्या साडीचं जर लुक हवं असेल तर तुम्ही ह्या साड्या नक्कीच ऑर्डर करू शकता. अतिशय लाईट वेट आहे आणि जरी बॉर्डर असल्याने या साडी वेअर केल्यानंतर लुक खूप छान येतं आणि ही साडी तुम्ही कशीही वापरली तरी यावरचं वर्क हे बिलकुलही जाणार नाहीत, त्यामुळे ही साडी अगदी नवीच्या नवीच दिसणार आहेत. यावर पदरावर बघा किती छान असं मोराचं वर्क केलेलं आहे. अगदी न्यू अशी साडी आहेत आणि ही साडी सहसा कुठेच बघायला मिळणार नाहीत. अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. त्यानंतर सेकंड साडी जी बघत आहात ती हेवी जॉर्जेट साडी आहे. सध्याची ट्रेंडिंग साडी आहेत आणि यावर पूर्ण जरी वर्क विथ सिक्वेन्स वर्क केलेला आहे आणि सध्या ही साडी खूपच फॅशनमध्ये आहेत. ही पार्टीवेअर साडी म्हणूनही मोडली जाते आणि ही साडी रात्रीच्या फंक्शनमध्ये तुम्ही जर यूज केली, वापरली तर खूपच छान असं लुक येतं आणि अतिशय उठून दिसते. आणि यावर जे सिक्वेन्स टिकली वर्क आहे त्यामुळे या साडीचा लुकही खूप वेगळाच येत असतो आणि हेवी जॉर्जेट असल्याने अगदी हेवी अशी ही साडी वाटत असते, पण वजनाला अगदी लाईट वेट आहेत. या ठिकाणी बघा भरपूर असे कलर्स या साडीमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये मी तुम्हाला 3च कलर शो केलेले आहेत. तुम्हाला अजून कलर हवे असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. त्यानंतर ही साडी जी बघत आहात ती डोला सिल्क साडी म्हणून ओळखली जाते आणि या साडीमध्ये आपण फक्त ब्लॅकच कलर अवेलेबल केलेला आहे. ब्लॅक विथ पिंक कॉम्बिनेशन आहेत आणि त्यावर पूर्ण चेक्स व चेक्स बॉर्डर आहेत, त्यामुळे ही साडी अगदीच डिसेंट असं लुक देते आणि यावरही जरी वर्क आहे, त्यामुळे ही साडी वेअर केल्यानंतर खूपच सुरेख दिसते. बऱ्याचदा ऑफिस ला जाणाऱ्या महिलांसाठी अगदी लाईटवेट अशी साडी हवी असते आणि लुकही छान हवं असतं, तर अशा वेळेस तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता आणि ऑफिस वेअर म्हणूनही तुम्ही ही साडी यूज करू शकता. आणि डेली वेअरसाठी जर तुम्हाला लाईटवेट साडी हवी असेल तर तेव्हाही तुम्ही ही साडी घेऊ शकता. ही साडी अगदी कमी रेंजमध्ये आपल्याला मिळणार आहेत. अवघ्या 900 रुपयामध्ये तुम्हाला ही साडी अवेलेबल होणार आहेत आणि अगदीच न्यू अशी ही साडी सध्या लॉन्च झालेली आहेत आणि यावर चेक्स बॉर्डर आहे आणि विथ पिंक कलर, त्यामुळे हिचं लुक खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर महाशिवरात्री जवळ येत आहे, तर आपल्याला ऑफ व्हाईट कलरच्या साड्या ह्या तर हव्याच असतात आणि त्यात म्हटलं तर पार्टीवेअर साडी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच ऑर्डर करा. यावर बघा किती छान असं ऑफ व्हाईट विथ जरी बॉर्डर दिलेली आहेत आणि यावर पूर्ण जरी बॉर्डर असून त्यावर सिक्वेन्स वर्कही केलेला आहे आणि अगदी वेगळं असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. यावर मोरपंखी कलरचा ब्लाऊज पीस तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे अगदीच वेगळी अशी ही साडी दिसणार आहेत आणि कपडाही खूप छान आहे, त्यामुळे ही साडी तुम्ही नक्कीच ऑर्डर करा. त्यानंतर ही साडी जी दिसत असेल ती तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहेत आणि पार्टीवेअर साडी आहे. कॉलेज गोईंग गर्ल्स असतील आणि त्यांना काही फंक्शनसाठी साड्या घ्यायच्या असेल तर या साड्या अगदी छान आहेत. आणि ही साडी बघा पूर्ण फॉईल प्रिंट मधली आहेत आणि त्यानंतर यावर एम्ब्रॉयडरी वर्कही केलेला आहे, त्यामुळे ह्या साडीचा लुकही खूप छान येतो. यामध्ये भरपूर असे कलर्स अवेलेबल आहेत. यामध्ये navy blue colour, off white colour तसेच पॅरोट ग्रीन, मजिंटा कलर आणि सध्याचा ट्रेंडिंग लेव्हेंडर कलरही यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर तुम्हाला ह्या सगळ्या साड्या कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या साड्या बघायला आवडतील आणि तुम्हाला खरेदी करायला आवडतील तेही तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. तुम्हाला जर ही साडी ऑर्डर करायची असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स नक्की करा.